कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
म्हाप्रळ पंढरपूर रस्त्यावर मलमपट्टीच्या नावाने ठेकेदाराची थुकपट्टी. महाड तालुक्यातील म्हाप्रळ पंढरपूर मार्गावर शिरगाव नाक्यापासून पुढे खड्ड्यांचे साम्राज्य पसरले असून जागोजागी पडलेल्या खड्ड्यांमुळे नागरिकांना व वाहन चालकांना प्रचंड त्रासाला सामोरे जावे लागत आहे. या रस्त्याच्या नूतनीकरणाला मंजुरी मिळाल्यामुळेच ठेकेदाराकडून आता या खड्ड्यांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे, असा आरोप या परिसरातील नागरिकांनी केला आहे. या खड्ड्यांवरून याआधीच सर्वांनी आवाज उठवल्यामुळे ठेकेदाराने बुधवारी रात्रीच्या सुमारास रात्रीस खेळ चाले या उक्तीप्रमाणे रात्री उशिरा हे खड्डे तात्पुरत्या स्वरूपात बुजवण्यास सुरुवात केली असल्याचे या परिसरातील ग्रामस्थांनी सांगितले. सकाळच्या सुमारास जेव्हा या मार्गावरून रहदारी सुरू झाली, तेव्हा हे भरलेले खड्डे अत्यंत निकृष्ट दर्जाचे असल्याचे तेथील ग्रामस्थ व वाहन चालकांच्या लक्षात आले. नुसत्या हाताने व पायाने उकरले असता खड्ड्यात भरलेली खडी आणि डांबर पूर्णपणे निघून जात असल्याने नागरिकांमध्ये ठेकेदार व प्रशासनाविरोधात प्रचंड असंतोष पसरला आहे. या मार्गाला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा प्राप्त झाला असून केंद्राकडून या रस्त्याच्या संपूर्ण सिमेंट काँक्रिटीकरणाच्या कामास मंजुरी मिळाली आहे. MIDCकडून रासायनिक सांडपाणी वाहून नेणाऱ्या पाईपलाईनचे काम विलंब होत असल्याने सध्या परिस्थितीत या रस्त्याच्या डांबरीकरण करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत याच्या नूतनीकरणाच्या कामाचा ठेका अक्षय कन्स्ट्रक्शन या ठेकेदार कंपनीला देण्यात आला आहे. अक्षय कन्स्ट्रक्शन या कंपनीकडे महाड ते किल्ले रायगड रस्त्याच्या कामाचा देखील ठेका असून या कामादरम्यान या कंपनीविरोधात नागरिकांच्या प्रचंड तक्रारी प्राप्त झाल्या होत्या आणि आजही सुरूच असून तो रस्ता देखील अपूर्णच आहे. एकंदरीत म्हाप्रळ पंढरपूर या रस्त्याची सध्याची परिस्थिती पाहता प्रशासनाने तातडीने या रस्त्याच्या कामास सुरुवात करणे हेच हितावह ठरणार आहे आणि जर का असे केले नाही तर या आगामी काळात या परिसरातील नागरिकांच्या प्रचंड रोषाला ठेकेदारासह प्रशासनाला देखील सामोरे जावे लागेल, असेच या निमित्ताने वाटते आहे.
काम झालंय, पण काम ह्या काय चांगलं आहे नाही. काम काही इतकं काय ह्या पण नाही इतका. असं वाटतं की डांबर आहे का ऑइल आहे तो काय समजतच नाही. पण पुरी खडी बाहेर आलेली आहे.
काय वाटतं, कसं व्हायला पाहिजे?
चांगला व्हायला पाहिजे. आता होतोय तो काम चांगला नाही, रोड नाही तर नाही समजा, पण ही खड्डी भरते ती तरी व्यवस्थित झाल्या पाहिजे.
नमस्कार, मी वैभव मोहिते. मी सध्या म्हाप्रळ पंढरपूर रोडवर उभा आहे. नॅशनल हायवे म्हाप्रळ पंढरपूर 166 DD, त्या रोडचे खड्डे मोजवण्याचे काम नॅशनल हायवे तर्फे करण्यात आलेलं आहे. त्या कामाची खड्डे मोजवण्याची कामाची पद्धत बघाल तर तुम्ही हैराण व्हाल. हे रस्त्यावर टाकलेले डांबर आहे, डांबरीकरण कार्पेट टाकलेलं आहे. कार्पेटची अवस्था बघा, ह्याचे कंडिशन काय बघा. हे ह्या प्रतीचं डांबर आहे बस. तर माझी नॅशनल हायवे राष्ट्रीय महामार्ग यांना विनंती आहे की ह्या रोडचं काम उत्तम पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने करण्यात यावं. ह्या कामाची तात्काळ त्यांनी लक्ष देऊन हे काम पूर्ण करण्याची विनंती त्यांना करत आहे. मी एवढं सांगतो त्यांना.
माझं नाव गणेश भुवड. शिरगाव ते म्हाप्रळ ह्या रस्त्याला जे खड्डे पडले होते, ह्या खड्ड्याला रात्री 3-3:30च्या दरम्यान ह्या रस्त्याची मलमपट्टी करण्यात आलेली आहे. आणि मलमपट्टी करत असताना गेले 6 महिन्यापूर्वी सिमेंटच्या मटेरियलने खड्डे भरले होते आणि आता ते डांबरीकरण असतो, डांबरी मटेरियल असतो, अशा पद्धतीने आता हे खड्डे भरण्यात आलेले आहेत. भरत असताना एवढ्या निकृष्ट दर्जाचा माल वापरला आहे की मोटरसायकलवाले स्लिप होऊ शकतात, यांना जाणाऱ्या चालणाऱ्या माणसाला पण त्याच्यावरनं चालता येत नाही, यांना जाणाऱ्या गाड्यांचे ऍक्सिडेंट होऊ शकतात आणि त्याच्यामध्ये निरपराध लोकांचं बली जाऊ शकतो. याची शासनाने दखल घ्यावी आणि हे जे काय निकृष्ट दर्जाचं काम चाललंय हे कुठेतरी थांबवले पाहिजे, एवढीच आमची सरकार मायबापला विनंती आहे.
करून हा काय काँक्रीट टाकले का, डांबरीकरण आहे का? हा, यांनी गाड्या स्लिप होणार आहेत. बाईकवाले पण एक तर एक भावेश शिंदे गेला तर गेला, परंतु याच्या मागे पण जाणारी लोक आज ह्या ह्या निकृष्ट दर्जेचं काम केल्यामुळं अनेक लोक याच्यातून हे होणार आहेत आणि एखाद्याचा आयुष्याचा वाटोळा होणार आहे. तर याचा पूर्णपणे बांधकाम खात्याने लक्ष द्यावा ही आमची त्यांना विनंती आहे.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है. इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा. और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा. फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं, बहुत ही premium quality and affordable rates पर. तो देर किस बात की, बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें.